त्याच्यामध्ये तीस पस्तीस कविता केल्या आहेत, पण कधी प्रसिद्ध किंवा कधी म्हटली नाही. उभादांडा माझा गाव, गावासंबंधी तुमचं स्वागत करतो. विविध रूपाने रंगत बनलाय उभादांडा माझा गाव. सागर डोंगर कडेस ठेवूनी मध्येच त्याचे नाव. आंबा काजू फणस नारळी यांची ही राई. सलग वस्ती सरळ रस्ता गावामधून जाई. कृषी काका सुनील क्रीडा कलेचा आधार कर, नाव गाजवित या गावाचे साऱ्या भारतभर. अमर झाले काव्यरूपाने मंगेश पाडगावकर. उभादांडा कविता गाव सर्वत्र जय जयकार. बारा शाळा तेरा मंदिर मानसी दारावर. विद्या भक्ती यांचे नाते जुळविती दारोदार. समुद्र तीरी सागरेश्वर दिसे मनोहर. श्रावणवासी सोमदिनी जमती लहान थोर. शेती मच्छी बागायतीचा जोश असे भारी. फॅशन फॅशन शौकी असती येथील युवक अन नारी. श्रमतेचा जय जयकार घुमतो साऱ्या गावा. पर्यटकांनो दर्शन घेण्या एक वेळ तरी येवा. आणि अनेक.